कॅनडामध्ये एका बाजूला महागाई वाढत चालली आहे आणि दुसऱ्या बाजूला बेरोजगारी. ट्रुडो यांच्या लिबरल पार्टी विरोधात कन्झर्वेटिव्ह पार्टीनं हा मोठा मुद्दा बनवला होता. कॅनडामध्ये कोविड नंतर बेरोजगारी दर जवळपास सहा पूर्णांक पाच टक्क्यांपर्यंत पोहोचलाय. कॅनडामध्ये घरांच्या किमती सातत्यानं वाढतायत, ज्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचा जस्टिन ट्रुडो यांच्यावरील रोष वाढत गेला आणि याच रोषामुळे जस्टिन ट्रुडो यांनी राजीनामा दिला. पण आता प्रश्न उभा राहतोय की ट्रुडो यांच्या जागी नेमकं येणार कोण? अर्थात यामध्ये पाच नावं सगळ्यात जास्त चर्चेत आहेत, पण त्यातलं मुख्य नाव कोणतं आणि ही पाच नावं कशी ठरतायत कॅनडाच्या पंतप्रधान पदाचे दावेदार? जस्टिन ट्रुडो यांपैकी कोणाच्या हातात देणार पक्षाची धुरा? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. जस्टिन ट्रुडो यांनी कॅनडाच्या पंतप्रधान पदाचा राजीनामा दिलाय. जस्टिन ट्रुडो यांनी राजीनामा देताच ट्रुडो यांच्यावर राजीनाम्याची वेळ का आली ही चर्चा सुरू झाली. जशी ही चर्चा सुरू झाली त्याचप्रमाणे त्यांच्या जागेवर आता कोण येणार ही देखील चर्चा सुरू झाली. कॅनडाला अनेक संकटांचा सामना करावा लागत आहे, त्यामुळे कॅनडात राजकीय अस्थिरता निर्माण झाली आहे. पक्षाचा पुढचा नेता निवडला जाईपर्यंत तेच पदावर राहतील असं ट्रुडो यांनी सांगितलंय. ट्रुडो यांच्या राजीनाम्यामुळे कॅनडाच्या राजकारणातील एक मोठा अध्याय संपुष्टात आलाय. ते दोन हजार पंधरा पासून या पदाची धुरा सांभाळत होते. त्यांनी लिबरल पक्षाला राजकीय अडचणीतून बाहेर काढून पुन्हा एकदा सत्तेत आणलं होतं. पण आता एकंदरीतच वाढती महागाई, बेरोजगारी आणि डोनाल्ड ट्रम्प यांचं ट्रोलिंग यामुळे जस्टिन ट्रुडो यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिलाय. पण आता या पंतप्रधान पदासाठी चर्चेत असलेली नावं नेमकी कोणती? तर ती म्हणजे Melanie Joly, Anita Anand, Chrystia Freeland, Poilievre आणि मार्क कार्नी ही ती पाच नावं आहेत. आता हीच नावं पंतप्रधान पदासाठी चर्चेत का आहेत सविस्तर जाणून घेऊया. मेलानिया जोली यांनी दोन हजार एकवीस मध्ये परराष्ट्रीय मंत्री म्हणून नियुक्त होण्यापूर्वी इतर तीन कॅबिनेट पदं भूषवली होती. परराष्ट्र मंत्री म्हणून त्यांच्या कार्यकाळात जॉलींनी अनेक वेळा युक्रेनला भेट दिली आणि ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये इस्रायल हमास युद्धानंतर कॅनेडियन नागरिकांच्या स्थलांतरावर देखरेख करण्यासाठी जॉर्डनलाही भेट दिली. ब्रिटिश कोलंबियामध्ये हरदीप सिंग निज्जर यांच्या हत्येमध्ये भारताचा सहभाग असल्याच्या ट्रुडोच्या दाव्यामुळे भारत कॅनडा संबंध गेल्या वर्षी सर्वकालीन नीचांकावर आले, तेव्हाही या चर्चेत होत्या. यावेळी जॉली म्हणाल्या होत्या की निज्जरच्या हत्येमध्ये भारतीय एजंट्सच्या सहभागाबाबत कॅनडाच्या चौकशीत सहभागी होणं भारतासाठी महत्वाचं आहे. एक्केचाळीस कॅनडाच्या मुत्सद्दींना देशातून काढून टाकण्याचा भारताचा निर्णय अनएक्सेप्टेबल असल्याचंही त्यांनी म्हटलं होतं. क्रिस्टिना फ्रीलँड सध्या फ्रीलँड कॅनडाचे उपपंतप्रधान आणि अर्थमंत्री म्हणून काम पाहत आहेत.
डिसेंबरमध्ये त्यांच्या सार्वजनिक राजीनाम्याच्या विधानानं ट्रुडोवर अनेक धोरणात्मक अपयशांवर टीका केली आणि सुचवलं की त्यांचं बाहेर पडणं अटळ आहे. त्यांनी या कोविड नाईन्टीनच्या साथीच्या रोगासाठी कॅनडाच्या आर्थिक प्रतिसादाचं नेतृत्व केलं. कन्झर्वेटिव्ह पक्षाचे पंचेचाळीस वर्षीय नेते पॉयलिव्रे हे उदारमतवादी हरल्यास कॅनडाच्या पंतप्रधान पदासाठी आघाडीवर आहेत. माजी पंतप्रधान स्टीफन हार्पर यांच्या प्रशासनात पॉयलिव्रे यांनी दोन हजार तेरा ते पंधरा पासून लोकशाही सुधारणा मंत्री आणि नंतर दोन हजार पंधरा मध्ये रोजगार आणि सामाजिक विकास मंत्री म्हणून काम केलं. सीबीसी नुसार पॉयलिव्रेने टक्के मतदान केलं आहे, जे कॅनडातील सर्वोच्च पदासाठी ट्रुडोंपेक्षा जवळपास चोवीस टक्के जास्त आहे. अलीकडील एका मुलाखतीत पॉयलिव्रे यांनी जागतावादची निंदा करताना ट्रुडो सरकारला कट्टरपंथी म्हणून फटकारलं. त्यांनी कॅनडाच्या इतिहासातील सर्वात मोठ्या गुन्हेगारीवर कारवाई करण्याचं वचन दिलं होतं. कन्झर्वेटिव्ह पक्षाच्या नेत्यानं गृहनिर्माण संकटांचा सामना करण्यासाठी तीन एकर मिलियनपेक्षा कमी किमतीच्या नवीन घरांवर फेडरल विक्री दर कमी करण्याचा प्रस्ताव दिलाय. तर मार्क यांनी बँक ऑफ कॅनडाचं माजी गव्हर्नर यांनी अलीकडच्या काही महिन्यातच ट्रुडो यांचे विशेष सल्लागार म्हणून काम केले. ते हवामान कृतीवरील संयुक्त राष्ट्राचे विशेष दूत देखील होते आणि फेडरल कार्बन टॅक्स सारख्या चॅम्पियन लिबरल धोरणांसाठी देखील ओळखले जात होते, ते जेव्हा लोकप्रिय नव्हते. आता या सगळ्यांमध्ये चर्चा आहे ती आपल्या भारतीय वंशाच्या सत्तावन्न वर्षीय महिलेची. कोण आहे ही व्यक्ती, तिचा अनुभव काय, ती राजकारणात कशी आली आणि आता ती पंतप्रधान पदाची दावेदार कशी ठरतीये ते पाहूया. पंतप्रधान पदाच्या शर्यतीत असलेलं सगळ्यात मुख्य नाव म्हणजे Anita Anand. सत्तावन्न वर्षीय त्या माजी संरक्षण मंत्री, कॅनडाच्या वकील आणि राजकारणी आहेत. त्या सध्या कॅनडाच्या वाहतूक आणि अंतर्गत व्यापार मंत्री म्हणून कार्यरत आहेत. याआधी त्यांना नोव्हेंबर दोन हजार एकोणीस ते ऑक्टोबर दोन हजार एकवीस पर्यंत सार्वजनिक सेवा आणि खरेदी मंत्री म्हणून नियुक्त करण्यात आलं होतं. नंतर ऑक्टोबर दोन हजार एकवीस ते जुलै दोन हजार तेवीस या कालावधीत त्या संरक्षण मंत्रालयाच्या प्रमुख होत्या. संरक्षण मंत्री या नात्यानं आनंद यांनी रशियासोबतच्या युद्धादरम्यान युक्रेनसाठी मदत पुरवण्याच्या कॅनडाच्या प्रयत्नांवर देखरेख केली. तरीही मंत्रिमंडळाच्या फेरबदलाचा भाग म्हणून त्यांना डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत संरक्षण मंत्रालयातून ट्रेझरी बोर्डात हलवण्यात आलं. आनंद यांनी येल, क्वीन्स युनिव्हर्सिटी आणि वेस्टर्न युनिव्हर्सिटी सारख्या अनेक प्रतिष्ठित शैक्षणिक संस्थांमध्ये पदही भूषवली आहेत आणि राजकारणात येण्यापूर्वी त्या टोरोंटो विद्यापीठात कायद्याच्या प्राध्यापिका होत्या. Anita Anand यांचा जन्म एकोणीसशे सदुसष्ट मध्ये केंटविले, नोवा स्कॉशिया येथे भारतीय वंशांच्या पालकांसोबत झाला. त्यांचे वडील एस व्ही आनंद हे वैद्यकीय व्यावसायिक होते, तर त्यांची आई सरोज डी राम भूलतज्ञ होत्या. त्या लहान असतानाच कुटुंब ऑन्टोरियाला गेलं.
त्यांनी क्वीन्स युनिव्हर्सिटीमध्ये राजकीय अभ्यासात Bachelor of Arts, Rhodes Scholar म्हणून ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटी येथे Master of Arts L L B Dalhousie विद्यापीठातून आणि नंतर त्यांची कायदेशीर मान्यता पूर्ण केली. Anita Anand यांनी पुढे एल एल एम टोरंटो विद्यापीठातून कायद्याची पदवी घेतली आणि एक प्रतिष्ठित शैक्षणिक कारकीर्द सुरू केली. Anita Anand या कॉर्पोरेट गव्हर्नन्स, सिक्युरिटीज कायदा आणि गुंतवणूकदारांच्या अधिकारांमध्ये तज्ज्ञ असलेल्या प्रतिष्ठित शैक्षणिक होत्या. त्यांनी University of Toronto Faculty of Law इथे इन्व्हेस्टर प्रोटेक्शन आणि कॉर्पोरेट गव्हर्नन्स मध्ये जे आर किंबर चेअर धारण केली. त्यांनी असंख्य लेख आणि पुस्तकं लिहिली आहेत आणि गुंतागुंतीची कॉर्पोरेट आणि नियामक समस्यांवर कायदेशीर मार्गदर्शन केलंय. Anita Anand यांचा राजकारणात प्रवेश त्यांच्या कारकिर्दीत तुलनेनं उशिरा झाला, परंतु त्यांचा प्रवास धोरणात्मक आणि परिणामकारक होता. दोन हजार एकोणीस मध्ये अनिता आनंदला लिबरल पार्टीनं ग्रेटर टोरंटो एरियामधील उपनगरीय रायंडीय ओकविले, ओंटेरियो येथे संसद सदस्यासाठी उमेदवारी दिली. त्यांनी त्यांची एक जागा जिंकली आणि त्याच वर्षी संसदेत प्रवेश केला. अनिता यांनी अनेकदा सांगितलंय की राजकारणात प्रवेश करण्याचा त्यांचा निर्णय त्यांच्या समाजाची सेवा करण्याच्या इच्छेतून झाला होता, विशेषतः अशा काळात जेव्हा शासन आणि प्रभावी निर्णय घेणं गंभीर होतं. कॉर्पोरेट गव्हर्नन्स मधील त्यांची पार्श्वभूमी सरकारी ट्रान्सपरन्सी आणि उत्तरदायित्व हाताळण्यासाठी त्यांना योग्य बनवते. दोन हजार एकोणीस ते दोन हजार एकवीस या काळात त्या सार्वजनिक सेवा आणि खरेदी मंत्री होत्या. Anita Anand यांनी लस आणि वैयक्तिक संरक्षणात्मक उपकरण च्या खरेदीवर देखरेख करून कॅनडाच्या कोविड नाईन्टीन प्रतिसादाचं नेतृत्व केलं. त्यानंतर लस पुरवठादारांशी करार केला आणि वेळेवर वितरण केलं, जे कॅनडाच्या साथीच्या रोगाच्या पुनर्प्राप्तीसाठी महत्त्वपूर्ण ठरलं. हाय प्रेशर ॲटमॉस्फिअरमध्ये निकाल देण्याच्या त्यांच्या क्षमतेमुळे त्यांना एक सक्षम आणि प्रभावी नेता म्हणून राष्ट्रीय मान्यता मिळाली. दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस या काळात त्या राष्ट्रीय संरक्षण मंत्री होत्या. तेव्हा अनिता आनंदनी कॅनेडियन सशस्त्र दलातील सिस्टमिक समस्यांकडे लक्ष देऊन फेडरल कॅबिनेटमधील सर्वात आव्हानात्मक भूमिका पार पाडली, ज्यात लैंगिक गैरवर्तनाच्या व्यापक आरोपांचा समावेश होता. त्यांनी लष्करात सांस्कृतिक सुधारणा लागू केल्या, ज्यात अधिक जबाबदारीची यंत्रणा आणि अत्याचाराला बळी पडलेल्यांसाठी वर्धित संरक्षण यांचा समावेश होता. Anita Anand यांनी कॅनडाच्या संरक्षण पायाभूत सुविधांचं आधुनिकीकरण आणि नाटो आणि इतर आंतरराष्ट्रीय सहयोगी देशांसोबत भागीदारी वाढवण्यावरही काम केलं. आता Anita Anand या कॅनडातील पंतप्रधान पदाच्या मजबूत दावेदार का ठरतात? तर खरेदी आणि संरक्षण यासारख्या महत्त्वपूर्ण पोर्टफोलिओच्या हाताळणीनं संकट व्यवस्थापित करण्याची आणि निकाल देण्याची त्यांची क्षमता दिसून येते. दोन्ही भूमिकांमध्ये उच्च भाग आणि राष्ट्रीय छाननीचा समावेश होता आणि Anita Anand एक सक्षम आणि विश्वासार्ह नेत्या म्हणून उदयास आल्या. Anita Anand यांनी पद्धतशीर सुधारणांबाबत दृढ वचनबद्धता दर्शवली आहे. मग ती खरेदीमध्ये ट्रान्सपरन्सी सुधारणे असो की लष्करातील गैरवर्तणूक दूर करणं असो, हा सुधारणावादी अजेंडा कॅनेडियन प्रशासनाबाबत जबाबदारी आणि आधुनिकीकरण शोधतोय.
कॉर्पोरेट गव्हर्नन्स आणि शैक्षणिक क्षेत्रातील अनिता आनंदच्या पार्श्वभूमीनं त्यांची प्रतिष्ठा एक व्यक्ती म्हणून स्थापित केली आहे, जी प्रामाणिकपणा आणि पुराव्यावर आधारित निर्णय घेण्यास महत्त्व देते. ज्या काळात राजकीय नेतृत्वावरील विश्वास कमी होत चाललाय, या गुणवत्तेचा त्यांना महत्त्वपूर्ण फायदा होतोय. Anita Anand यांना लिबरल पक्षाच्या प्रमुख सदस्यांचा पाठिंबा आहे, जे त्यांना जस्टिन ट्रुडो यांच्यानंतर पक्षातील एकसंधता टिकवून ठेवण्यास सक्षम उमेदवार म्हणून पाहतायत. पक्षातील विविध गटांशी संपर्क साधण्याची त्यांची क्षमता त्यांची स्थिती मजबूत करते. या गोष्टी Anita Anand यांच्याकडे असल्यानं त्या पंतप्रधान पदाच्या प्रबळ दावेदार ठरतायत. आता अर्थात पंतप्रधान पदावर कोण बसणार हे दोन हजार पंचवीसच्या ऑक्टोबरमध्ये ठरेल किंवा त्याआधी कॅनडामध्ये निवडणुका होतील. Anita Anand यांच्याबाबत तुम्हाला काय वाटतं? भारतीय वंशाची एक महिला कॅनडाची पंतप्रधान होऊ शकते का? जर Anita Anand पंतप्रधान झाल्या तर कॅनडा आणि भारत यांचे बिघडलेले संबंध पुन्हा एकदा रुळावर येतील का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.